हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझं नाव मनस्वी. मी आता व्हिडिओला एक सुरुवात करते. तर चला आता आपण असला युजफुल व्हिडिओ पाहणार आहोत. तो कशासाठी पाहणार आहोत ते पाहणार आहोत. फक्त तोंडावरती याचा वापर अजिबात करायचा नाही. आपण डेड स्किन म्हणजे आता उन्हातून काळी पडलेली त्वचा हाताची पायाची जी असते ना ती घालवण्यासाठी आज उपाय पाहणार आहोत. तर तो कसा घालवायचा, त्याचा फरक, त्याचा रिझल्ट काय आहे, काय वापरायचं, शेवट त्याचा झाल्यानंतर काय वापरायचं तेही तुम्हाला सांगितलं आहे. तर नक्की तुम्ही ते करा, कारण आपल्या हाताचे कोपर आता उन्हातून जास्त काळे होतात, मान काळवंडते. तर त्याच्यासाठी ना आपण हा जे रेमेडी आहे तर ती पाहणार आहोत. तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आणि हा खूप युजफुल होणार आहे, कारण आता ऊन पण तेवढाच बाहेर आहे. तर उन्हामध्ये आताच्या नाही तर नंतर पण ऊन पडणार आहे. त्या उन्हामध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपले हात पाय पूर्ण काले होत असतात. <coughs> तर त्याच्यासाठी आपण उपाय पाहतो. तर तुम्हालाही आवडेल आणि आवडला तर तुम्ही करून पहा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. तुम्ही एकदा केल्यानंतर तुम्हाला ते आवडेलच. तर असा हा आपला रेमेडी आहे. तर आपण आता चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे घेतलेले आहे एक डिश, एक चमचा, तो तर आपल्याला लागणार आहे. आणि मग आपण आहे ना त्या चमचा डिश हे दोन्ही घेतलेले असताना आपण त्याच्यामध्ये आता आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत किंवा घरी जे अवेलेबल असतं तेच लागणार आहे आपल्याला, त्याच्या व्यतिरिक्त काही इथं लागणार नाही. तर आपण कोणताही कोलगेट जो आपल्या घरी अवेलेबल आहे तो इथे वापरायचा आहे आपल्याला. माझ्याकडे पतंजली आहे तर तो वापरला, तुमच्याकडे जे तुम्ही वापरत असाल ते इथं वापरायचं आहे. तर त्यानंतर आपण जो यूज करतो तो शॅम्पू, म्हणजे आता कोणतं तुम्ही वापरता, तुमच्या घरी कोणतं अवेलेबल आहे ते तुम्ही तिथं वापरायचं आहे शॅम्पू. हे झाले आपले दोन इन्ग्रेडियंट. आणि जे पण आपण घरी यूज करतो तेच आहे, साधे सिंपल आणि सोपे. आता इथे वापरला आहे आपण इनो. तर इनो आहे तर आपण किती घेतला, अर्धा पॅकेट इतकाच इनो वापरला आहे आपण. जास्त इनो वापरायचं नाही, किंवा एक छोटा चमचा जास्त वापरला म्हणजे तुम्हाला जेवढं जास्त लावायचं आहे ना त्याच्यावरती तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता ते जास्त करून ठेवून द्यायचं नाही, ते यूज पटकेने करता आलं पाहिजे. आता समजा एखादी गोष्ट वापरताना झटपट ती लावली तर त्याचा उपयोग होतो, नाहीतर ती पूर्ण त्याचा वेळ निघून गेला, त्याचा जो इनो वगैरे वापरला त्याचा जो ती इनोची प्रक्रिया आहे ती थांबली की काही उपयोग नाही होत. तर हे असं करून लिंबू वगैरे पिळून घ्यायचं. आता इथं अर्धा लिंबू घ्या, लिंबाला जसा रस असेल त्याच्यावरती तुम्ही घ्या. मी इथं छोटा तुकडा घेतला एक साईडचा, पण त्याला खूप रस होतं आणि लिंबू घातल्यावरती लगेच आपला इनो ॲक्टिव्ह व्हायला सुरुवात होते. तर या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचे. कुठेही त्वचेत सैल पडली असेल तर तुम्ही फरक नंतर पाहाल. सैल त्वचा असो किंवा आपली इथं काली पडलेली त्वचा असो, नक्की ती आपली ग स्किन चांगली मस्त होते. तुम्हाला एका ह्याच्यामध्ये रिझल्ट दिसून येईल. तर हे आहे ना, तुम्ही साधारण आठवड्यातून दोनदा तरी करू शकता, मग त्याच्यापेक्षा जास्त नाही करायचं आहे. तर या पद्धतीने आपण हे किंवा उन्हातून आलो तर पाण्यामध्ये हातपाय टाकले, त्याच्यामध्ये शॅम्पू टाकायचं, कोलगेट टाकायचं, लिंबाचा रस टाकायचा, असं तुम्ही त्वचेसाठी काळजी घेऊ शकता. तर गरमीच्या दिवसामध्ये तर ह्या पद्धतीने हाताला आपल्याला त्या लिंबाच्या सहाय्याने असं चोळून घ्यायचं आहे. जसं मी तुम्हाला दाखवते तुम्हाला त्याचा फरक पण जाणवेल लगेच. तर या पद्धतीने आपल्याला हे छान असं पाच मिनटं तरी हाताला चोळून घ्यायचं आणि मग नंतर आहे ना तुम्हाला कळेल की असंच आपण वाळायला लावून द्यायचं नाही, त्याला आपल्याला घासून घासून पूर्ण काढायचं आहे हाताला. सदा मानेची कोप मान असेल, हाताचे कोपर, पायाचे जे अंगठी वगैरे असतात ना, तुम्ही याच पद्धतीने लावून पटापट घासू शकता असं तयार करून सोल्युशन. तर असे हे लिंबाच्या सहाय्याने मी इथं मस्तपैकी घासून घेतलेलं आहे आणि मग थोडंसं आपल्याला पुन्हा पुन्हा घेऊन इथे घासून घ्यायचं आहे. या पद्धतीने जसं तुम्हाला दिसतं आहे तसंच तुम्ही इथे करून घ्यायचं आहे. आता जे हातावरची आणि पायावरची रेमेडी आहे तर मी हातावर पण दाखवणार आहे, तुम्हाला पायावरती पण दाखवणार आहे. पण तीच तुम्ही तोंडावरती यूज करू नका, याच्यामध्ये इनो आहे. मी पहिला पण सांगितले आपण तोंडासाठी बिलकुल हे वापरणार नाही, हे आपण लावणार आहोत फक्त हाताला, पायाला, तोंडाला यूज करू नका. पुन्हा ते तोंडावरती यूज करतात तर ते करायचं नाही आपल्याला. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा आणि हे पूर्ण आपल्याला लावून ठेवून हाताला साधारण पाच मिनटं तरी ते ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही हातामध्ये मी इथं हात कापसाने तुम्ही पुसू शकता किंवा धुवून येऊ शकता. आता दोन्ही हातामध्ये तुम्ही फरक पाहू शकता कसा आहे तो.
आपण जेवढ्या भागाला घासलं होतं तेवढ्या भागाचा हात पाहायचं, दोन्ही साईडचे हात किती फरक आहे आणि खूप मस्त असा रिझल्ट येतो. तुमच्या समोर आहे, हे पहा मी दाखवते आहे तुम्हाला, तुमच्या समोर आहे सगळं, तर तुम्ही नक्की करून पहा. तर चला आता आपण ना पायाला पाहूया, पायासाठी काय उपयुक्त आहे ते. आता इथं मी पायाला करून दाखवणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला पायाला लावून घ्यायचं आहे. आणि जसं आपण पहिलं केलं ना तसंच लिंबूने इथे पूर्ण घासून वगैरे घ्यायचे पाय, तर ते फरक दिसावं म्हणून मी तुम्हाला तसं करते. आणि मी थोडा वेळ घासून घेतलं, पाच एक मिनटं मस्तपैकी. पाय पाहू शकता तुम्ही. नंतर मी पाय धुवून आले. ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक पहा, दोन पायामध्ये, म्हणजे आत्ता आपण केलेला पाय आणि दुसरा जो केलेला नाही तो पाय, तर असा हा फरक तुम्हाला जाणून येईल. तुम्ही पण करून पहा. आणि मग त्याच्यानंतर आपल्याला काय यूज करायचं आहे ते पण तुम्हाला पुढं समजेल. आता इथे ना तुमच्याकडं जो बॉडी लोशन असेल तो घ्यायचा आहे, तुम्ही जो वापरत असाल ना तो घ्यायचा आणि तो लावायचा, कारण आपण याच्यामध्ये इनो लिंबाचा रस वापरला आहे, तर काय काहींच्या त्वचेला त्रास पण होऊ शकतो. तर ते नंतर होण्यापेक्षा आपण पहिलाच इथे बॉडी लोशन लावून घ्यायचा, किंवा ॲलोवेरा जेल असेल तोही लावू शकता तुम्ही, तोही तुम्ही लावून घेऊ शकता. तर असं हे तुम्हाला मी दाखवलं आहे, तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.